आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लँकेटपासून आता मला गोधडी शिवायची आणि काठापदराच्या साड्या दिलेल्या आहेत वरती लावायला. आणि सर्व जे काही ते साड्याच आहेत, अशा प्रकारे जे आहे ते काठापदराच्या साड्या आहेत. आणि बघा मी असे टिप मारून घेतलेले आहेत, मधनं जॉईन करून घेतलेले आहेत आणि हे खाली साडी लावायला दिलेली आहे त्यांनी. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे एका दिवसामध्ये मी दोन गोधड्या कशा शिवल्या आहेत आणि फक्त अशा जुन्या ब्लँकेटचा वापर करून बघा न टाकून देता असे ना बघा आता मस्त प्रकारे अशी ब्लँकेटची गोधडी होणार आहे, खूप छान होणार आहे. एक ब्लँकेट खूप लहान होतं, एक ब्लँकेट खूप मोठं होतं, त्यांना दीड साईजची गोधडी शिवायची होती. आणि ह्या अशा प्रकार दुसरे पण तुम्हाला गोधड्यातल्या साड्या दाखवते, ते ते दोन्ही पण त्यांनी ग्रीन ग्रीन कलरच वरती दिलेले होते आणि खाली साधे लावायला दिले होते आणि एवढे आतमध्ये टाकायला दिलेले होते. आणि आता आज एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोधड्या भरताना तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोप्यातली सोपी पद्धत आहे हे. अशा प्रकारे मी तुम्हाला ब्लँकेट दाखवते. बघा तुमच्याकडे अशा प्रकारचं ब्लँकेट असेल, जर टोचत असेल वगैरे असं धूळ वगैरे त्याच्यातून निघत असेल तर अशा प्रकारे तुम्ही गोद पहिले मी जॉईन करून साड्या घेतल्या, त्या टिपा मारून घेतलेले, ते त्याचे दोन भाग करून मधनं भाग केलेले कट केलेला आहे. आणि मी सोपीतली सोपी पद्धत दाखवते जुन्या ब्लँकेटचा वापर करून आणि त्याच्यावरती साडी साडी टाकून शेण अशी मस्त गोधडी मी तयार करणार आहे. खूप सोपीतली सोपी पद्धत आहे आणि एका दिवसामध्ये मला दोन गोधड्या शिवायच्या होत्या आणि खूप अर्जंट होत्या ह्या ताईंच्या. त्या म्हटले की अर्जंट आहेत म्हटले गावी पाठवायचे होत्या त्यांना, त्यामुळे जुन्या ब्लँकेटचा असा वापर करून आणि हाईटला पण खूप जास्त शिवायचं होतं, हाईटला थोडी वाढवायची होती गोधडी. एका ब्लँकेटला हाईट जास्त होती, एका ब्लँकेटला कमी हाईट होती. तर कशा प्रकारे मी हाईट वाढवली किंवा कशा प्रकारे मी हाईट कमी केली तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे. आता चार प्रकारे विटा अशा मांडून घेतल्या आणि त्याच्यावरती असं पाणी शिंपलेलं आहे. तर पहिल्यांदा मी ना जर असे कॉटनची सॉफ्ट साडी असते ना ती थोडीशी मी त्याच्याखाली हातरून घेतलेली आहे, जेणेकरून त्या म्हटलं जास्त नव्हते त्यांना जाड करायचे आणि किंवा जास्त पातळ बी करायचे नव्हते. त्यांना ब्लँकेटवरती दोन दोन साड्या हातरून खालून वरून आणि त्याच्यावरून एक असे हातरून द्यायची होती. आता अशा प्रकारे हातरून घेतलेले आणि पासून किती मस्त गोधडी होणार आहे तुम्हाला वाटणार सुद्धा नाही याच्यामध्ये आतमध्ये जुन्या ब्लँकेट आहे. आणि आता दसऱ्याचा खूप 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 लोड आलेला आहे माझ्यावरती की मला कशा प्रकारे त्या दिवसाला दोन किंवा तीन गोधड्या होतील, मी याचा प्रयत्न करणार आहे. आणि अजून दसऱ्याचं काम वेगळं, जॉबचं काम वेगळं, तो तर लोड आलेलाच आहे. आता कशा प्रकारे परत दुसरी साडी हातरून घेते खाली अशा प्रकारे. आणि त्या साईडला ब्लँकेट येणार होते, ह्या साईडला ब्लँकेटचं कमी साईज म्हणजे दीडची कमी साईज होणार होते, मला ती वाढवायची होती साईज, म्हणून अशा प्रकारे एक साडीने चार वेळा फोल्ड. आता तुम्हाला जे मधनं फट दिसत असेल ते अजिबात तुम्हाला दिसणार का, त्याच्यावरती मी ब्लँकेट हातरणार आहे. आणि जेवढा एक्स्ट्रा भाग होता ना साडीचा तेवढा मी कट केलेला आहे. बघा अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे त्याच्यावरती हातरून, त्याच्यामधनं मधनं मी अशा प्रकारे जॉईन करणार म्हणजे खाली हातरून घेतलेलं आहे जेणेकरून वाया जाऊ नये. आता अशा प्रकारे मी दुसरं पण हातरून घेतलेला, तो पदर होता साडीतला काढलेला तो पण बघा अशा प्रकारे ब्लँकेट मी हातरून घेतलेला आहे. बघा किती होल वगैरे पडलेलं होतं ते ब्लँकेटला. आणि मला ह्याची उंची पण वाढवायची होती आणि रुंदी बी वाढवायची होती. अशा प्रकारे मी पहिली उंची बघितली आणि उंची तर एवढी होती ना, खूप उंची होती. मला हा प्रश्न पडला, साडीतला तर भाग पुरतच नव्हता. आणि ते म्हटले उंचीला खूप जास्त शिवाय ब्लँकेट एवढे. मग परत मी त्यांना त्यांना फोन कॉल केला, म्हटले ताई तुमची ब्लँकेटची उंची खूप होते, माझ्या ह्याच्यामध्ये फरशीवर तर महिना खूप जास्त होती आणि तुमच्या साडीची पण उंची खूप कमी आहे म्हटले. आणि त्या म्हटले की दुसरं ब्लँकेट कमी आहे म्हटले, त्याच्यामध्ये ते वाढवून टाका असं बोलले मला. म्हटले किंवा तुमच्यानुसार करा म्हटले. आता तुम्हाला दाखवते होल होल कसं पडलेलं होतं ब्लँकेटला बघा आता. आणि मला हे बघा पूर्ण गेलेलं होतं ते ब्लँकेट, तुम्हाला दाखवतेच बघा आता. अशा प्रकारे पूर्ण ब्लँकेट गेलेलं होतं. आता तुम्हाला व्हिडिओ मी डबल स्पीड केलेलं होतं, त्या डबल काय टेबल चौपट मी स्पीड केलं, त्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल एवढं, थोडं थोडं दिसत असेल. कारण मग आता मी त्यांना कॉल केल्यानंतर ते म्हटले की कट करा म्हटले आणि त्याच्यामध्ये टाकून द्या म्हटले, किंवा दुसरं ब्लँकेट कमी पडेल त्याच्यामध्ये टाका म्हटले, तुम्हाला जसं वाटेल तसं करा म्हटले. मग त्यानुसार मी कट केलेलं आहे आणि त्याच्याच परत एका साईडला आहे ना कमी पडत होतं म्हणून थोडंसं तिथं वाढवून घेतलेलं आहे. मग आता अशा प्रकारे मी त्याच्यावरती ते कट करून ते टाकलं. एक इथं एक इथंच जास्त होतं ते, पण त्याला साडीचा तुकडा जॉईन करा, हे करा, ते करा, लय कुटाणे करत लागत होता. मग म्हणून म्हटलं त्यांना फोन करून विचारलं आणि ते म्हटले टाकून द्या, तसं काही नाही म्हटले, आम्हाला फक्त हातरायलाच पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून फट वगैरे काही दिसू नये म्हणून अशा प्रकारे. आणि त्यांची उंची बी वाढवायची होती, रुंदी बी वाढ म्हणजे उंची उंची आहे तशी पण रुंदी जास्त वाढवायची होती त्यांना, म्हणून ब्लँकेटची मी अशा प्रकारे ही रुंदी वाढवून घेतली बघा. अशा प्रकारे तुमच्याकडे ब्लँकेट असेल किंवा रुंदी वगैरे वाढवायची अशा प्रकारे तुम्ही वाढवू शकता. किंवा आणि जर तुम्हाला नक्कीच गोधड्या शिवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा कॉल करा, मेसेज करा, तुम्हाला जसं हवे असेल तसं तुम्ही करू शकता. आता मी माप काढून घेतलेले आणि अशा प्रकारे मला हाईटला थोडी साडी कमी होती, कारण मी पदर कट करते, पदर त्याच्यामध्ये कधीच घालत नाही, कारण पदरला पदराला काय असतात लाईन लाईन असतात बघा, तो पदर हातरलेला आहे, त्यामुळं गोधडी लवकर फाटते म्हणून पदर मी कधीच घालत नाही कुठल्याच ह्याच्यामध्ये. आणि जॉईन करून घेतलेले अशा प्रकारे बघा. आता खाली तुम्हाला जॉईन दिसतच असेल त्या खालच्या प्रकारे, आणि जे इकडचे दीडचं माप करून मी खाली जॉईन करून घेतले आणि असे उंची वाढवून घेतलेले. आणि पदरामुळं काय होतं गोधडीला लुक पण व्यवस्थित येत नाही आणि लाईन लाईन असल्यामुळे गोधडीचा लवकर तिथला भाग फाटला जातो, मग तेवढाच खराब दिसतं, मग तेवढा खराब खराब होण्यापेक्षा आणि परत त्याच्यावरती परत कवर देण्यासाठी येतात कस्टमर, म्हणून मी पदर कधीच टाकत नाही, कारण मी पहिले जुने जे शिवलेले होते ते असे पदर लावून शिवले होते, पण ते आता परत रिटर्न यायला लागले होते शिवायला, त्याच्यावरती कवर लावायला. म्हणून मी म्हटलं आता पदर अजिबात घालायचा नाही. तेव्हापासून मला समजलं की पदर घातल्याने लवकर साडी म्हणजे गोधडी फाटते, म्हणून पदर अजिबात घालत घालून दाखवते, कारण मला आज एका व्हिडिओमध्ये दोन गोधड्या दाखवायच्या आहेत. आणि जसं का तुम्हाला फास्ट व्हिडिओ दिसतो तसं मला काम पण असं फास्ट करावं लागेल. एवढा लोड आला मला घरात ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढे कपडे आलेत माझ्याकडे.
जाऊ दे आता, ज्यांच्याकडे म्हणतात ना काम नाही काम नाही, खरंच म्हणते मनापासून श्रद्धेपासून काम केलं ना तुम्हाला कामाचा अजिबात कमी पडणार नाही. तुमची क्वालिटी उत्तम द्या, तुम्ही कमी रेट घ्या, जोपर्यंत कस्टमर बोलते. एकदा जर तुम्हाला कामाचं म्हणजे कसं क्वालिटी जर तुमच्या कामाची कळली ना लोकांना, तुम्हाला एवढं कस्टमरच्या अक्षरशः लाईन लागेल. तसंच आज माझ्याकडे झालेलं आहे. अशा प्रकारे एक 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 टाक्यात घालून घेते बघा आता अशा. आता त्या साईडला टाके घालून येतात, असे उभे आडवे टाके घालून घेते. तुम्हाला पण अशी सोप्यातली सोपी पद्धत दाखवते गोद. आणि हे काटापदराचे मी साडीवरून लावलेले आहे, खालून खालून हे लावलेलं आहे, म्हणजे साधे सिंपल तशी साडी लावलेली आहे खालून, कारण खालून पण काटापदराची साडी चालत नाही, ते पण असे गोळा गोळा होते. पण शक्यतो खाली काटेपदराची साडी लावू नका, कारण काहीच त्याचा उपयोग होत नाही. असं गोळा गोळा, कारण सिल्क असं ते वळून काही धरत नाही ते, त्यामुळे वरून लावायची असेल तुम्हाला वरून लावू शकता. आणि तुमच्याकडे काटापदराच्या अशा साड्या असतील नंतर पटापट कपाट खाली करा. खूप खूप वर्षापूर्वीचे असतील नंतर पटापट कपाट खाली करा आणि माझ्याकडे नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि माझ्याकडे आणून द्या. तुम्ही जवळ आसपास राहत असाल तरी तुम्ही कॉल केला की तुम्हाला नक्कीच माझा नंबर भेटेल, म्हणजे ॲड्रेस भेटेल. आता शेवटचा टाका घालत आहे बघा. आता अशा प्रकारे पूर्ण टाके घालून झालेले आहेत माझ्या. बघा आता पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण टाके घालून झालेले आहेत. आणि जो शिल्लक धागा राहिला तर तो गोळा करून घेतलेला आहे. बघा बघ पाहू शकता बघा आता पूर्ण असे टाके एक एक दोन दोन इतीवर दीड दीड इतीवर असे टाके घालून घेतलेले आहेत बघा. आणि टाके घेतल्यानं काय होतं, मशीनवरती आपण जेव्हा शिवायला जातो ना तर अजिबात सरकत नाही कपडे आतले. आता तुम्हाला
आता ते पण परत अशाच प्रकारे ना आणि दीडचं माप घेतलेलं आहे आणि साईडचं कट केलेलं आहे. आणि ते पण अशा प्रकारे तुम्हाला विटा मांडून घेतलेले चार प्रकारे अशा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप वगैरे काही करू नका, कारण म्हणजे तुम्हाला पण समजेल की मी गोधड्यांमध्ये काय काय वापर करते, कसा वापर करते, कोणत्या कपड्याचा वापर, कोणत्या साड्या वापरते, खड्याच्या वापरते का टिकल्याच्या वापरते का डायमंड वापरते का, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कोणत्या साड्या वापरते. आता अशा अशा करून प्लेन करून त्याच्यावरती पाणी शिंपडून आणि त्याच्यावरती परत दुसरं ब्लँकेट हातरलेला, तर ते कॉटनची साडी होती. मी म्हटलं तर वरती लावू का, ते म्हटले नको लावायला घेतलेले, कारण ह्या साईडला मी ब्लँकेट हातरणार आहे मग चार पण आणि मला ते अशा प्रकारे परत आहे ना मधनं फट दिसेल बघा आता अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती नंतर मी ब्लँकेट हातरणार. ब्लँकेट मला वाटलं पहिलं मोठं आहे आणि नंतरचं ते पण मोठं असेल, पण ते काही मोठं नव्हतं. आणि त्या साईडला थोडंसं कपडा कमी पडला म्हणून त्या साईडला हातरून घेतलं. आणि परत ह्या साडीचा पण पदर काढला होता म्हणून ह्याचं पण आहे ना मी जॉईन बघितलं, माप म्हटलं दिसतंय की नाही बरोबर, परत मधनं कट केलं आणि परत मी जॉईन केलेलं आहे अशा प्रकारे. बघा पाहू शकता अशा प्रकारे मी जॉईन करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला ह्या साईडचं पदर ही साईड वेगळी वाटत असेल तर त्यांनी ना त्यांची साडी उंचीला कमी वाटत होती, रुंदीला कमी होती, आणि पहिलेच त्यांनी जॉईन केलं होतं, मी काही जॉईन केलेलं नाही आहे ते.
आता परत त्याच्यावरती ना एक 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 टाका घालून द्या. ही सोपीतली सोपी तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे. एका दिवसामध्ये मी दोन गोधड्या भरलेल्या आणि शिवलेल्या पण दाखवणार आहे त्यांना एका दिवसामध्ये, म्हणजे त्याने आदल्या दिवशी दुपारी आणून दिल्या होत्या आणि त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी पाहिजे होते. आणि मनूला मात्र माझ्या केसासोबत मात्र खेळायचं असतं, तिला पाठीमागं खेळायचं नाही तर पुढं यायचं. केसासोबत मग खूप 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 खेळते, तिला केस खूप माझी आवडते ती एवढं असे अशा प्रकारे केस खेळा केसासोबत खेळत. बघा तर अशा प्रकारे जाड गोदरीचं मी टाके घालून घेतलेले आहे. जसं पहिले दाखवलं तसंच मी दुसरी पण पद्धत तशीच दाखवलेली आहे. चला तर अशा प्रकारे मी दुसरी पण गोदरी भरलेली आहे. बघा पाहू शकता एक एक कितीच्यापेक्षा थोडे जास्त केलेले आहे. आता तुम्हाला मशीनवरती व्हिडिओ येईल, बघा उभा आडवी बघून घ्या आत्ताच. बघा तर अशा प्रकारे बघा किती मस्त आपली गोदरी भरून झालेली आहे बघा. कारण आतले कपडे शिवणे. आता तुम्हाला मशीनवरती शिलाई मारताना दाखवते व्हिडिओ. हे बघा मनी बघा तर अशा प्रकारे तर मशीनवरती मी शिलाई मारताना दाखवते, कारण डबल स्पीड डबल स्पीड केलेला आहे तो व्हिडिओ, म्हणजे डबल म्हणजे चार पट केलेला आहे तुम्हाला पटापट पटापट दाखवण्यासाठी. बघा अशा करून एक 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 करून टिपा मारते मी. बघा आपल्या किती दोन दोन इंचावरती असे बॉक्स केलेले आहे. तुम्हाला असं तर स्पीड असल्यामुळे व्हिडिओ म्हणजे गोदरी गोळा झाल्यासारखे, पण गोळा वगैरे काही झालेली नव्हती ती गोदरी साडी छान अशी मस्त आलेली होती गोदरी, कारण व्हिडिओ स्पीड होता ना त्यामुळे. आणि हा व्हिडिओ कमीत कमी नव्वद नव्वद मिनिटाचा होता, मला तो आहे ना कमीत कमी वीस मिनिटाचा मी केलेला आहे तो व्हिडिओ. वीस मिनिटाच्या थोडं जास्त होईल, आता कटिंग करून किती होईल काय माहिती नाही. आता अशा प्रकारे एक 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 करून टिपा मारून घेतलेला. ब्लँकेट असल्यामुळं पटापट पटापट टिपा मारत होते. आणि मी दुपारपर्यंत त्यांच्या ह्या गोदऱ्या दोन्ही पण क्लिअर केलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तुम्ही पण नक्की करू शकता. फक्त क्लायंटला असतं ना चांगली क्वालिटी द्या, जरा सुरुवातीला कमी रेट घ्या आणि फक्त क्वालिटी टिपा छोटे छोटे बॉक्स करा. अशा प्रकारे मी जसं छोटे छोटे बॉक्स करते ना तसं करू शकता बघा. आणि बॉक्स छोटे असल्याने गोदरीला लुक छान येतं, फक्त त्यांनी पैसे जास्त दिले पाहिजेत. पैसे द्यायला नको वाटतं बायकांना, आणि बॉक्स मात्र छोटे छोटे हवे असतात. मग त्या ठिकाणी आपला वेळ पण वाया जातो, वा हे पण होतं. तर पहिली पण गोदरी शिवून झाली, आता तुम्हाला दुसरी गोदरी दाखवते, कारण मी पहिल्या दोन्ही जशा हातरून घेतल्या तशा मी शिवून पण घेतलेल्या आहेत गोदऱ्या. त्या अशा प्रकारे ते आपण एक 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 टिपा मारून घेते.
कारण मला एका व्हिडिओमध्ये दोन गोधड्या दाखवायचे होते आणि एका दिवशी मी कसे शिवले ते पण तुम्हाला दाखवायचं. बघा आता अशा प्रकारे एक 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 करून टिपा मारून घेतले आहेत. आणि तुम्हाला आता उलटी साईड दाखवते आता कटिंग करताना. तिथं थोडं गोळा झालं तर मग तिथं प्लेन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडं प्लेन करून घेतलेलं आहे आणि थोडा घोळ आला होता. बघा आता अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते, हे घोळ आला. ह्या साईडला मात्र साडी कमी पडली, म्हणून मी नेहमी सांगते मी एक्स्ट्रा साडी घेत असते खालून, पण मात्र काय माहिती काय झालं होतं, पण ह्या साईडला साडी कमी पडली. बघा आता अशा प्रकारे कमी पडलेलं तुम्हाला दाखवते. बघा म्हणून काही दाखवून देत नव्हते, तिला वाटलं मला खेळायलाच टाकलेलं आहे गोधडी. बघा आता अशा प्रकारे उभी आडवी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे बॉक्स केलेले आहे आणि इथं कमी पडल्यामुळं मला थोडं जॉईन मारावं लागलं आणि इथं मात्र घोळ आलेला होता. होऊन जातं, कारण पातळ गोधडी असली ना तिथं घोळ येतो किंवा साईडला कपडे सरकतात, साडी वगैरे असली तर. इथं साईडला मात्र कपडे माझी सरकलेली होती आणि तिथं घोळ आला होता अशा प्रकारे. तसं खूप छान झालेली गोधडी, छान झालेली होती ब्लँकेटपासून मस्त अशी गोधडी झालेली होती. पण शेवटी मात्र थोडासा घोळ आलेला होता. मला काय म्हणू काय दाखवूच देत नव्हती, म्हटलं जाऊ दे आता. आता अशा प्रकारे तुम्हाला गोट मारताना दाखवते व्हिडिओ ये. बघा आता मी त्याच्यावरती ना असं मॅचिंग होईल म्हणून कॉफी कलर घेतलेला आहे. कॉफी कलरची साडी होती, साडीतलाच मी कपडा हा पाडून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे मी गोट मारते. बघा पाहू बघा आता गोट वगैरे किती मस्त आहे घेतलेलं. गोटचं कापड मी फक्त दोन इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती फोल्ड करून अशा प्रकारे गोट मारते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून पूर्ण गोधडीचे व्हिडिओ काही घेतलेले नाहीत गोट मारताना किंवा कटिंग वगैरे करताना तुम्हाला दाखवलं. अशा प्रकारे आता गोट मारून घेते. बघा आता खालची साडी, खालच्या साडीला पण थोडा मॅचिंग होता, त्याच्यामध्ये पण चॉकलेट कापड होतं, म्हटलं जाऊ दे मॅचिंग होईल म्हणून ना. आणि ही पट्टी आतमध्ये दुमडून टाकते, थोडीशी पाव इंच आतमध्ये टाकते आता अशा प्रकारे. आणि खाली जे कमी पडलेलं होतं ना ह्या साईडला, मी त्या साईडला थोडं जॉईन मारते, कारण त्या साईडचं क त्या साडीचं कपड्याचं राहिल्यानंतर जेवढं राहिलं होतं तेवढं मी आतमध्ये टाकून दिलं होतं. मी कोणाचे शिल्लक कपडे ठेवत नाही, आतमध्ये टाकते. जर शिल्लक राहिले तर मग त्यांच्याकडे देते वापस, जर जास्त झालेले असले तर.
बघा आता वरचं जे एक्स्ट्रा भाग आलेला होता ना तो साईडचा गोट मारलेला तो पहिला कट केलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते दोन इंच दोन इंचचा तुकडा त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. आणि पाव इंचच मी आतमध्ये सोडते, पाव किंवा अर्धा, अर्धाच्या वरती म्हणजे पाव म्हणजे पाऊण, पाऊण इंचच फक्त आतमध्ये घेते, जास्त पण म्हणजे कमी पण सोडत नाही आणि जास्त पण घेत नाही. त्यामुळे काय होतं फिनिशिंग वगैरे गोटे जेवढा गोटाच्या गोट छोटा होईल ना तेवढी गोदडी एकदम अशी खुलून दिसते. जास्त मोठा गोदडीचा व्हिडिओचं म्हणजे गोट मारू नका, कारण खूप एवढे असं खुलून दिसत नाही. तुम्हाला मारायचं असलं तर मारू शकता, असं काही नाही. बघा आता असे एक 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 करून प्लेन होईल, गो व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला छोट्यातली छोटी दाखवते.
अशा प्रकारे जरी तुम्ही दिवसाला दोन शिवल्या तर आरामशीर तुमच्या अडीचशे अडीचशे पाचशे रुपये दिवसाची मेहनत पैसे निघून जाते, म्हणजे हजेरी निघून जाईल. वेळ जातो सुरुवातीला, कारण आदल्या दिवशी भरलेले असतात ना, त्यामुळे. मला एका गोदडीला म्हटलं ना एक चार तास आरामशीर जातात, म्हणजे लहान असो, छोटी असो, मोठी असो. मोठी असली जरा एक तास एक्स्ट्रा लागतो आणि दीडपट्टीची असेल तर तुम्हाला दाखवते. त्या साईडला मी मॅचिंग घेतलेलं आहे, म्हणजे त्या फुलामध्ये तसं होतं तसं मॅचिंग मी गोट घेतलेलं आहे, असं तुम्हाला दाखवायचं होतं. चला अशा प्रकारे आता जर शेवटचा एक गोट मारून झालेला आहे. आता पूर्ण काय आता तुम्हाला शिवलेला व्हिडिओ, गोदडीचा व्हिडिओ दाखवते. बघा पाहू शकता की ते आपली मस्त अशी गोदडी झालेली आहे. बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही. बघा पाहू शकता आपली अशी गोदडी झालेली आहे. तुम्हाला थोडं दाखवते गोळा झालेलं. बघा किती मस्त झालेली आपली गोदडी. बॉक्स वगैरे पाहू शकता किती एक नंबर आहे की नाही. दोन दोन इंचावरती मी अशा प्रकारे बॉक्स केलेले आहेत बघा. आणि इथं थोडा गोळा झालेला होता, कारण इथं आहे ना ब्लँकेट कमी पडलं होतं आणि साडी जी होती ते खूप कमी होत्या साड्या, म्हणजे दोन तीनच साड्याचा वापर होता, त्यामुळे अशा प्रकारे गोळा झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा आता गोट वगैरे किती मस्त आहे, फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आहे की नाही. जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बघा आता अशा प्रकारे अशी उभी आडवी बघा पाहू शकता. आता ही उभी गोदडी आहे, एवढी दीड इंच दीड पट्टीची गोदडी आहे. बघा किती मस्त झालेली आपली गोदडी, छान वाटते की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आता ही आडवी पट्टी जॉईन केलेली होती ना साडीला, कारण मी पदर काढून टाकला होती, अशा प्रकारे अशी दिसते आहे. बघा बॉक्स वगैरे थोडं गोळा झालेलं ते अशा प्रकारे दिसतंय बघा. आणि जरी माझ्या गोदडीमध्ये काही फॉल्ट असेल तरी पण मी सांगते कुठं चुकतंय कुठे नाही ते. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि तुम्हाला जर नक्कीच माझ्या माझ्याकडे गोदडे शिवून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आला आहे दिलेला आहे, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. छोट्या कपड्यापासून मोठ्या कपड्यापासून साड्यांपासून मी गोदडी शिवून देते. चला बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.